केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शहागड येथून तीर्थपुरीकडे जाणाऱ्या मोटरसायकलचा अपघात झाल्याने एकाचा जागेवर मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. अंबड तालुक्यातील शहागड तीर्थपुरी रस्त्यावरून दोन जण दुचाकी क्रमांक एम एच एकवीस बी एम बहात्तर एकोणपन्नास शाईन मोटरसायकलवर शहागडकडून तीर्थपुरीकडे जात होते. दरम्यान कुरण फाट्याजवळील वळणावर दुचाकी स्वाराचे नियंत्रण सुटल्याने सतीश अरुण जाधव, वय चाळीस वर्ष, राहणार रामसगाव हल्ली मुक्काम तीर्थपुरी, तालुका घनसावंगी याच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तर त्याच्या पाठीमागे बसलेला सुरेश मंकाजी वानखेडे, राहणार तीर्थपुरी, तालुका घनसावंगी हा गंभीर जखमी झाला. या अपघातामुळे स्थानिकांमध्ये शोककळा पसरली आहे. महामार्गावर वाढणाऱ्या वाहनांची गती आणि बेशिस्त वाहन चालकामुळे अपघाताचे प्रमाण वाढत असल्याची चिंता व्यक्त केली जात आहे. ज्ञानेश्वर गुळसकर सह रहीम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.